नमस्कार, माझं नाव Sanyam Deshmane आणि मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो inspiring English academy Chhatrapati संभाजीनगरमध्ये, the number 1 academy in Chhatrapati Sambhajinagar. जर शिकायचं असेल English, do come here बाई, आम्ही आहोत तिथे. एनिवेज, सहावा दिवस आहे आजचा आणि आज आपण इतका इम्पॉर्टंट टॉपिक शिकणार आहोत ना की ज्याच्या थ्रू तुमची इज्जत, तुमचा ऑरा 1000+ होईल. मी का म्हणतोय, कारण काय होतं माहिती आहे का, खूप लोकांना इंग्लिश येतं बाई, येतं, पण त्यांचं प्रोनाऊन्सिएशन इतकं पांचट असतं ना की ते वाज म्हणतात, ठीक आहे. किंवा माझे खूप विद्यार्थी आहेत की ते प्रोनाऊन्सिएशन करताना चुकीचं प्रोनाऊन्स करतात, वाज म्हणणं किंवा एला ॲ म्हणणं. यात चुकी तुमची नाही आहे, काही कमीपणा नाही याच्यामध्ये भाई, ठीक आहे ना. मी कधी म्हणत असतो, जर इंग्लिश जर बोलता येत नसेल तर काही कमीपणा नाही. अरे आपली मातृभाषा मराठी भावांनो, गर्व करा, ठीक आहे. मी सगळं बोलतो, मला गावरान भाषा बी येते भाऊ, मला बोलता येते, मी छान पण बोलू शकतो, मी एक शहरी माणसासारखं सुद्धा बोलू शकतो. अरे even I can speak in English man, आणि मैं हिंदी भी बोल सकता हूँ, ठीक है. किती टॅलेंटेड आहे यार. <laughs> Just kidding, just kidding. Okay, so without any further ado आपण जाऊया आपल्या 6th लेसनकडे. ओके, ज्यामध्ये आपण शिकणार आहोत boss pronunciation. What is mean pronunciation? तर प्रोनाऊन्सिएशनचा अर्थ होतो उच्चार. आपल्याला माहीत असतं वर्ड काय, पण त्याला प्रोनाऊन्स कसं करायचं हे माहीत नाही. अरे प्रोनाऊन्सिएशन बोलतानाच तुम्ही घपला करता. तुम्ही काय म्हणता माहिती का, तुम्ही प्रोनाऊन्सिएशन म्हणता. मी सांगतो काय, एक स्टोरी सांगतो, नीट ऐका, नीट ऐका. की या एका उच्चार चांगला जमत नसल्यामुळे तुमचं इम्प्रेशन कशा प्रकारे बॅड पडू शकतं. माझा एक स्टुडंट होता वैभव जिगले नावाचा, ठीक आहे. त्याचं झालं असं की त्याला ना एका युनिव्हर्सिटीकडून ऑफर आली की तुम्ही आमच्या युनिव्हर्सिटीमध्ये या आणि आम्ही तुम्हाला फ्री शिकायचा चान्स देऊ, ठीक आहे. भाई बंदा खुश, म्हणजे यार फ्री शिकायचा चान्स मिळत आहे. तो बिचारा गेला जर्मनीच्या युनिव्हर्सिटीमध्ये, सगळी प्रोसेस त्याची आम्ही त्याला करून दिली, त्याला ॲब्रॉडला पाठवलं, लोन्स, व्हिसा, स्कॉलरशिप सगळं त्याचं काढून दिलं. तो गेला तिथे, त्या ठिकाणी इंटरव्ह्यू द्यायला गेला आणि इंटरव्ह्यू द्यायला गेल्यावर जसा तो बसला, एक घंटा इंटरव्ह्यू चालला आणि तिथून आला वापस इंडियामध्ये. आल्यानंतर रिजेक्शन लेटर घरी आलं की यार तुमचं सिलेक्शन नाही झालं. What the hell, का सिलेक्शन झालं नाही भाई? रडायला लागला. म्हटलं काय झालं बघू दे, ठीक आहे. मग आम्ही एका प्रोफेसरला फोन केला, एका आमच्या कन्सल्टेशन सर्व्हिसच्या थ्रू आम्ही कोणाला प्रोफेसरला फोन केला आणि त्याला विचारलं की what was the reason man, why did you just decline him? तर तो म्हटला सर याचं नॉलेज खूप चांगलं आहे, खूप मस्त नॉलेज आहे, पण याचं प्रोनाऊन्सिएशन चांगलं नाही आहे. प्रोनाऊन्सिएशन चांगलं नाही आहे म्हणजे तो यार हे बा सी, तुम्हाला बोलायचं असतं आणि बोलताना तुम्हाला एक इम्प्रेशन समोरच्यावर पाडायचं असतं, ते बोलून कळतं, लिहून नसतं कळत भावांनो, ठीक आहे. जर तुमचं बोलणंच ठीक नसेल आणि तुम्ही जर एकदम लो लेवलची इंग्लिश बोलत असाल तर त्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिसची गरज आहे. असं नाही होऊ शकणार नाही, प्रॅक्टिसची गरज आहे. आता प्रॅक्टिस कशी करायची याच्यावर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेल, ठीक आहे. ऑनलाईन तुम्ही बघता पण प्रॅक्टिसच करता येत नाही, व्हिडिओ बघून चालला जाता तुम्ही, तर असं नाही करायचं. प्रॅक्टिस कशा प्रकारे करायची याची एक वेगळा व्हिडिओ बनवेल मी, तो ही सिरीज झाल्यानंतर बनवेल, तोपर्यंत प्लीज have patience, ठीक आहे. तर आज आपण शिकणार आहोत प्रोनाऊन्सिएशन, ज्याला आपण उच्चार म्हणतो की शब्दांचे उच्चार करायचे कसे, ठीक आहे. तुम्हाला मी सगळ्यात पहिल्या दिवशी ए टू झेडचं प्रोनाऊन्सिएशन कसं करायचं, ठीक आहे, हे शिकवलं होतं. जर का ते आलं ना तुम्हाला, जर पहिला व्हिडिओ बघा तुम्ही, जर ते आलं ना तुम्हाला तर हे प्रोनाऊन्सिएशनचं लेसन तुम्हाला आज खूप छान समजेल. ठीक आहे, काही रूल्स असतात, कोणत्या ठिकाणी कोणता वर्ड बोलायचा नाही, कोणत्या ठिकाणी कोणता वर्ड बोलायचा. जसं नाईफ आहे, okay, what is this word, what is this word, KNIFE. काय वर्ड आहे हा? हा नाईफ आहे का? नाईफ नाही, it's a knife. ठीक आहे, आता कला केला का खाल्लं? आवाज करू नका, आरामात करा. ओके, तर हेच मी तुम्हाला शिकवणार आहे की कशा प्रकारे तुम्ही हे प्रोनाऊन्सिएशन करू शकता, कशा प्रकारे तुम्ही कोणत्या वर्डला खाऊ शकता, कोणत्या वर्डला खाऊ शकत नाही, कोणत्या वर्डला बोलू शकता, कोणत्या वर्डला बोलू शकत नाही. हे प्रोनाऊन्सिएशन खूप इम्पॉर्टंट चार्ट आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आता सगळ्यात पहिला रूल समजूया आपण प्रोनाऊन्सिएशनचा, की रूल नंबर 1 is स्वर. सगळ्यात पहिले स्वर समजा की यार स्वर म्हणजे काय असतं. ठीक आहे, मराठीमध्ये काही स्वर असतात, कोणकोणते? अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, आहा. ठीक आहे यार, मला मराठीचं पण नॉलेज आहे, मी विसरलो नाही अजून. सी, असं याला म्हणतात की यार तुम्हाला मराठीचं पण माहीत पाहिजे. आणि आम्ही मराठी मीडियममधून शिकलो यार. आजकालचे काही Gen Z, I would say, English मीडियममध्ये शिकताना त्यांना 27 म्हटलं तर हॅ हॅ कर, 27 म्हणजे काय, 56 म्हणजे काय, 55 म्हणजे काय, <laughs> असं नाही यार. तुमची मातृभाषा मराठी, तुम्हाला मराठी पहिले आली पाहिजे मग इंग्लिश आली पाहिजे. ठीक आहे, किती उच्च विचार आहेत. <laughs> ठीक आहे, इंग्लिशमध्ये पण काही स्वर आहेत, पण यार किती सिम्पल आहे की मराठीमध्ये तरी 12-13 स्वर आहेत, अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, आहा. इंग्लिशमध्ये खूप कमी स्वर आहेत. कोणते स्वर आहेत तर ते फक्त 5 आहेत बॉस. कोणकोणते आहेत तर ए, ई, I, O, U. कोणकोणते? Come again, A, E, I, O, U. हे झाले तुमचे स्वर. हे 5 स्वर आहेत 26 अल्फाबेटपैकी हे 5 तुमचे स्वर आहेत ज्याला आपण वॉवेल म्हणतो. आणि बाकी जेवढे पण आहेत मग B, C, D, F, G, H, J, K, L, M, N, P, Q, R, S, T, V, W, X, Y, Z, हे 21 जे बाकीचे आहेत त्याला आपण कॉन्सोनंट म्हणतो. काय म्हणतो? कॉन्सोनंट. ओके, ठीक आहे. आता हे जे स्वर असतात ना यांना आपण शेपर सुद्धा म्हणू शकतो. शेपर म्हणजे काय की तुमच्या वर्डचा किंवा अल्फाबेटचा शेपच चेंज करून टाकतात. फॉर एक्झाम्पल मी म्हटलं के, चल भाई के, ठीक आहे. मी केच्या नंतर जर का ए बोललो काय झालं? का झालं. ठीक आहे, केच्या नंतर जर का मी इथे नाही, आपण ना इथे प्रॅक्टिस करूया. ठीक आहे, सॉरी सॉरी. ठीक आहे, केच्या नंतर जर मी ए लावलं ते काय झालं? का झालं. केच्या नंतर ई लावलं काय झालं? के झालं. केच्या नंतर ओ लावलं काय झालं? को झालं. केच्या नंतर आय लावलं की झालं. आणि केच्या नंतर यू लावलं कू झालं. त्याला केचं किती लवकर सेंट बदललं ना. तर अशा प्रकारे हे जे आहेत ना, हे जर का समजा एखाद्या कॉन्सोनंटच्या समोर लागतात, ठीक आहे, तर ते पूर्ण शेप चेंज करून टाकतात. त्यामुळे यांना आपण स्वर म्हणतो, स्वर म्हणतो, वॉवल म्हणतो. ठीक आहे, चलो, एनिवेज, हे झाले तुमचे स्वर. ठीक आहे, लक्षात करून घ्या, हे 5 स्वर असतात. आता पहिला रूल बघा. पहिला रूल, ज्याचा उच्चार ए असा येत असेल त्याला शॉर्ट वॉवल म्हणतात. एक्झाम्पल तुमच्यासमोर आहे, रॅ रॅ रॅ, ॲ, ए नाही ॲ. ठीक आहे, लक्षात ठेवा. आता या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल, जसं प्रोनाऊन्स मी करतोय, try to pronounce like that. It's not a rate, it's not a bait, it's not a mate, it's a रॅ, ॲ. हा जो ए आहे ना इथे ए, हे ए ॲ झालं, ॲ असं म्हणतो ना, ॲड ॲड असं काय ते काय इंग्लिश मराठीमध्ये ॲपासून काय म्हणतात मला कमेंटमध्ये सांगा यार, माझं हे वीक आहे भाई, मला हे वर्ड्स माहीत नाहीत. एनिवेज, ठीक आहे. तर याचा उच्चार, ज्याचा उच्चार ए ए असतं ना, ॲ ॲ ॲ, त्याला आपण म्हणतो शॉर्ट वॉवल. कुठे ते? हां, त्याला आपण शॉर्ट वॉवल असं म्हणतो. ठीक आहे, दोन वॉवल असतात, एक शॉर्ट वॉवल, एक लॉंग वॉवल. ज्याचा ए होत असेल त्याला लॉंग म्हणतो, ज्याचा ॲ होत असेल त्याला शॉर्ट म्हणतो. अगेन, ए लॉंग, ॲ शॉर्ट. ठीक आहे, हे ॲ आहे. So rat, bat, mat, cat, sat. मला कमेंटमध्ये अजून शब्द सांगा तुम्ही, मला सांगा प्रत्येकाचे कोणकोणते आहेत. ठीक आहे, आणि मी त्याला फ्री एज्युकेशन देईल, खरं मी देईल. ठीक आहे, rat, bat, mat, cat, sat. Okay, next is, बघा समजलं, हा रूल समजून घ्या. ज्याचा उच्चार ॲ असा येत असेल, ठीक आहे, ज्याच्यामध्ये ए असेल, ए कोणत्याही कॉन्सनंटच्या समोर ए असेल, जसं आता हे आर आहे, आरच्या समोर ए आलं तर या आर ए, ठीक आहे, याच्यामध्ये आर ए जे आहे त्याला आपण रा काय प्रोनाऊन्स करणार, रा प्रोनाऊन्स करणार. तर ते जे ॲ आहे ना, ॲ, ठीक आहे, ॲ जो उच्चार आहे ना त्याला आपण शॉर्ट वॉवेल असं म्हणतो. Example, rat, bat, mat, cat, अरे शिट, ठीक आहे, rat, bat, mat, cat, sat. समजलं? नेक्स्ट रूल बघू. चलो, नेक्स्ट रूल आहे, ज्याचा उच्चार ए असा येत असेल त्याला आपण लॉंग वॉवेल म्हणतो. भाई शॉर्ट वॉवेल म्हणजे काय, ॲ, आणि लॉंग वॉवेल म्हणजे काय, ए. ते जब्बने या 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 करत राहतो, साऊंड आम फनी. ओके, ज्याचा उच्चार ए येत असेल, ए ए, त्याला आपण लॉंग म्हणतो, आणि ज्याचा ॲ येत असेल त्याला आपण शॉर्ट म्हणतो. ओके, फॉर एक्झाम्पल जी, आता इथे ए आहे बघा कुठे आहे, हा जीच्या समोर ए आलं, याला आपण गॅ म्हणणार का, गॅट म्हणणार का, गॅट, लॅट, फॅट <laughs> नाही, याला गे म्हणणार. ए या ठिकाणी ए हे आलं. ठीक आहे, तर ज्या कॉन्सोनंटच्या समोर ए असेल आणि ज्याचं प्रोनाऊन्सिएशन ए असेल किंवा ए ए स्वरूपात असेल त्याला आपण लॉंग वॉवेल म्हणतो. For example get, late, fake, game, fame. आता प्रत्येक रूलचे एक्झाम्पल मी खरं सांगतो, जो मला आजच्या जे मी रूल्स शिकवेल प्रत्येक रूलचे मला एक्झाम्पल जर तुम्ही खाली टाकले मला कमेंटमध्ये, आणि जर ते कमेंट घेऊन जर माझ्यापर्यंत आले तर मी तुम्हाला फ्री 3 महिने एज्युकेशन देईल. I am not kidding, try me. ठीक आहे, चलो.
ओके, ठीक आहे. रूल नंबर 3 बघा, डबल वॉवेल म्हणजे एकाच वर्डमध्ये डबल वॉवेल असतात. A E R A E I O U यापैकी डबल, तर त्याचं लॉंग वॉवेल घ्यावं. पहिले हे कन्फ्युजन क्लिअर करा, लॉंग म्हणजे काय आणि शॉर्ट म्हणजे काय. लॉंग म्हणजे ए, शॉर्ट म्हणजे ॲ. लॉंग म्हणजे ए, शॉर्ट म्हणजे ॲ. ठीक आहे. जर एका शब्दामध्ये जर का दोन वॉवेल येत असतील तर प्रोनाऊन्स करताना आपण कोणता वॉवेल घ्यायचा, तर लॉंग वॉवेल म्हणजे ए न प्रोनाऊन्स करायचं. फॉर एक्झाम्पल मेन. आता इथे MA आहे, ठीक आहे, दोन एकसाथ बघा कोणकोणते वॉवेल आहेत, ए आणि आय, हे दोन वॉवेल एकसाथ आहेत. ठीक आहे. मग याला का मॅ प्रोनाऊन्स करणार का, मॅन करणार का, पॅन, गॅन, ब्रॅन, ट्रॅन? नाही, ॲ आला पाहिजे. म्हणजे त्या ठिकाणी कोणता लॉंग वॉवेल आला पाहिजे. लॉंग वॉवेल म्हणजे ए. ठीक आहे. So main, gain, pen, brain, train. समजलं? असे एक्झाम्पल मला अजून खाली टाका तुम्ही. ठीक आहे. हे ट्राय करा, प्रॅक्टिस, व्हिडिओ पॉज करा आणि try to speak it, try to speak it. ठीक आहे. अजून जर का वर्ड पाहिजे तर टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हा आणि मॅसेज टाका, मी तुम्हाला पूर्ण PDF पाठवून देईल अजून किती प्रकारचे वर्ड असे बनू शकतात. ठीक आहे. चलो नेक्स्ट. हे काय पहिले आलं एक्झाम्पल, पहिले आले भाई. ओके, आता आपण शिकणार आहोत सायलेंट वर्ड. सायलेंट वर्ड म्हणजे काय, तर सी, त्या वर्डमध्ये, त्या शब्दामध्ये एक शब्द म्हणजे एक अल्फाबेट तर असतो, पण त्याला प्रोनाऊन्स नाही करायचं, प्रोनाऊन्स होतच नाही, तर गरजच नाही, फालतू येऊन बसलं तिथं ते. ठीक आहे. त्याला आपण सायलेंट वर्ड म्हणतो की भाई तो शब्द तर त्या ठिकाणी आहे, शब्द नाही सॉरी, तो अल्फाबेट तर त्या ठिकाणी आहे, पण तो सायलेंट आहे, त्याचा वापरच करत नाही. उदाहरण बघा, ठीक आहे. जर एका शब्दात जर बीच्या आधी, आता सायलेंट बी कधी यूज करतो, बी सायलेंट कधी असतं कोणत्याही वर्डमध्ये बघा, जर एका शब्दामध्ये बीच्या आधी एम किंवा बी नंतर टी असेल, ठीक आहे, बीच्या आधी यम पाहिजे. ठीक आहे. जसं बघा एक्झाम्पल बघा, लॅम्ब. ठीक आहे, याला लॅम्ब असं कधीच म्हणत नाही, याला लॅम्ब म्हणतो, लॅम्ब. बी फालतू बसलं. रूल काय, जर बीच्या आधी एम असेल तर त्या ठिकाणी बीला शांत करायचं, जसं लॅम्ब. ठीक आहे, हे लॅम्ब नाही आहे, हे लॅम आहे. काय आहे? Lamb. What is this? It's a thumb नाही आहे. सी, बीच्या आधी एम आलं आहे, सो हे थंब नाही आहे, हे थंब आहे. थंब, थंब म्हणजे थंबजा, it's a thumb, that's it. Show me the thumb. Thumb नाही, थम्स अप, थंब, थम्स अप नाही, थम्स अप. म पर्यंत खतम करून टाकायचं. ठीक आहे. किंवा बी नंतर टी असेल, बी नंतर टी असेल, बघा इथे बी नंतर टी आहे. ठीक आहे, या ठिकाणी बी शांत राहणार. काय होणार, तर डेप्ट नाही होणार, डेप्ट, DEBT म्हणजे डेप्ट नाही होणार, ते डेट होणार. I am having a lot debt. ठीक आहे, डेट. समजलं? चलो, सेम एक्झाम्पल दिलेत. हे लॅम्ब नाही आहे, हे लॅम आहे. थंब नाही आहे, थम आहे. कॉम्ब नाही आहे, कॉम आहे.
डेप्ट नाही आहे, डेट आहे. डाऊट नाही आहे, डाऊटच म्हणतो याला, डाऊटच म्हणतो की डाऊट नाही, डाऊट. ठीक आहे, हे डाऊट आहे, डाऊट. बी शांत आहे इथे, ठीक आहे. टीच्या आधी जर का बी असेल, रूल आहे आपला, ठीक आहे, किंवा बीच्या नंतर टी असेल. आणि हे सबटल नाही आहे, हे सटल आहे, सटल. टीच्या आधी बी आहे. समजलं? हा रूल लक्षात घ्या, लिहून घ्या. असे सेंटेन्सेस किंवा असे कोणकोणते वर्ड्स आहेत हे लक्षात घ्या, प्रॅक्टिस करा. आणि जर अजून चांगली प्रॅक्टिस करायची असेल, छान बोलायचं असेल ना, तर you can come at our academy. Okay, मग जर अकॅडमीमध्ये येऊन जर शिकशाल तर आम्ही तुम्हाला गॅरंटी देतो तुम्ही इंग्लिश बोलसाल म्हणजे बोलसाल. ठीक आहे, चलो नेक्स्ट रूल नंबर 5. आता बी सायलेंट कधी होता शिकलो, आता के सायलेंट कधी आहे, केला कधी शांत बसवायचं ते शिकवा. ठीक आहे, ते शिका. जर एका शब्दामध्ये केच्या आधी एन असेल, कधीही केच्या नंतर, सॉरी नंतर का आधी, हां केच्या आधी, सॉरी केच्या आधी जर का एन असेल तर त्या ठिकाणी केला शांत बसवायचं. फॉर एक्झाम्पल कनाईफ नाही म्हणत याला आपण, कनाईफ, केचा काही संबंध नाही का, कारण एनच्या आधी के बॉस इथे, ठीक आहे, एनच्या आधी के आहे, त्यामुळे कनाईफ नाही नाईफ. ठीक आहे, कनी नाही नी, ठीक आहे, कनॉक नाही नॉक, कनो नाही नो. समजलं? जर एनच्या आधी के असेल तर केला शांत बस म्हणा भाई, तू सुरुवात एन पासून करायची किंवा पुढच्या वर्डपासून करायची. ठीक आहे, जसं knife, knee, knock, no. Okay, चलो ट्राय करा, प्रॅक्टिस करा. अजून नेक्स्ट रूल, डब्ल्यूला कधी सायलेंट करायचं? जर एका शब्दामध्ये डब्ल्यू नंतर आर असेल, डब्ल्यू नंतर आर असेल, लक्षात ठेवा. फॉर एक्झाम्पल सी, हे राईट दिसलं, राईट, WRITE, हे झालं राईट. सी काय, डब्ल्यू नंतर काय आहे, आर आहे, त्यामुळे डब्ल्यूला शांत बसा. असं समजायचं की तो अक्षर आहेच नाही, आहेच नाही. मग कसं बोलणार, राईट म्हणतात, राईट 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 नाही म्हणणार, राईट राईट. ठीक आहे, same see, wrong, wrist, wreck, wreck नाही रेक, हू, ठीक आहे, हुम, हुज, होल. समजलं? अशा प्रकारे तुम्ही प्रोनाऊन्सिएशन शिकू शकता. माझे थाउजंड्स ऑफ वर्ड GPTवर सर्च करा किंवा कुठे सर्च करा किंवा आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला पाठवून देईल, नो वरीज. ठीक आहे, काय रूल आहे, जर डब्ल्यू नंतर आर असेल तर डब्ल्यू हा सायलेंट असतो. नेक्स्ट रूल नंबर 7, वापस डब्ल्यू, वापस सायलेंट डब्ल्यू नाही, सॉरी हे चुकलं आहे, सायलेंट एल कधी असतो बघा. जर एका शब्दामध्ये AOU नंतर एल असेल, काय काय AOU याच्यानंतर जर का एल असेल तर त्या ठिकाणी एल हा सायलेंट राहतो. एक्झाम्पल वॉक आहे, वॉक WALK, काय रूल आहे, AOU, ठीक आहे, AOUच्या नंतर एल असेल, सी इथं ए आहे, या एच्या नंतर एल आहे, या ठिकाणी तुमचा एल जो आहे सायलेंट होऊन जाईल. वॉल्क नाही म्हणणार याला, वॉक म्हणणार. ठीक आहे. Same talk, half, calm, should, could आणि वूड. समजलं? वूड, कुड, कुल्ड, वुल्ड नाही म्हणायचं याला. ठीक आहे, कारण एल नाहीच आहे, एल सायलेंट आहे, त्याचा काही अर्थच नाही असून. चलो नेक्स्ट रूल बघा काय आहे. जर आता सायलेंट एच, एच कधी सायलेंट असतं ते बघा. ठीक आहे, जर एका शब्दामध्ये एचच्या आधी डब्ल्यू असेल तर एच सायलेंट असतो. एचच्या आधी W, most of WH questions असतात हे. What, what या ठिकाणी एचचा काही मतलब नाही आहे, एचला बोलतच नाही आपण. तर व्हॉट बोलणार, वेन बोलणार, व्हेअर बोलणार, व्हाय बोलणार, घोस्ट बोलणार. घोस्ट नाहीच तर हे घोस्ट, it's a ghost. ग ग घो नाही, गोस्ट. आता हे सगळ्यात जास्त यूज होणार आहे. हावर नाही म्हणत याला आपण, ठीक आहे, याला आपण आर म्हणतो, आर, ROUR. इथे एच सायलेंट आहे. ठीक आहे, आणि हे काही शब्दातच आहे बरं का, हा रूल प्रत्येक ठिकाणी काही शब्दातच आहे. एकदा माहीत पडलं तुम्हाला तर मग काही टेन्शन नसणार. नेक्स्ट आहे हॉनेस्ट नाही आहे, ते आहे ऑनेस्ट. समजलं? जर का एचच्या आधी डब्ल्यू असेल तर तुमचा एच हा सायलेंट असतो. एचच्या आधी डब्ल्यू आहे त्यामुळे what, when, wear, Y. ठीक आहे, या ठिकाणी भली नाही आहे तरी लक्षात ठेवा तुम्ही. ठीक आहे, चलो नेक्स्ट. टी कधी सायलेंट असतो? हा I guess last rule आहे. हा टी कधी सायलेंट असतो? काही शब्दामध्ये याचा काही रूल नाही आहे, काही शब्दामध्ये टी हा सायलेंट असतो. फॉर एक्झाम्पल कॅसल, कॅसल, याला कॅस्टल नाही म्हणणार आपण, कॅस्टल नाही म्हणणार. इथं भले टी आहे पण टीचा काही संबंध नाही आहे, त्यामुळं कॅसल, विसल, लिसन, बॅलेट आणि गॉमेट, गॉमे टर्न आहे, गॉमे. ओके, अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला टीला सायलेंट करावं लागेल. ओके, चलो आता इंग्लिश लँग्वेजमध्ये काही कॉन्ट्रॅक्शन असतात. भाई हा पण पार्ट समजून घ्या, खूप विद्यार्थी समजतच नाही. कुणी तुम्हाला will not म्हटलं तर समजून जाईल, पण वोंट म्हटलं तर तुम्ही हळवून जाता की यार वोंट म्हणजे काय नवीन आलं. ठीक आहे, सो इंग्लिश लँग्वेजमध्ये काही कॉन्ट्रॅक्शन असतात. कॉन्ट्रॅक्शन म्हणजे काय? संधी, ज्याला मराठीमध्ये आपण म्हणतो. कशी संधी? फॉर एक्झाम्पल मी म्हटलं सूर्योदय. ठीक आहे, मी काय म्हटलं? सूर्योदय. आता सूर्योदय म्हटल्यानंतर हा भली एक शब्द आहे, कोणता शब्द आहे? सूर्योदय. हा भली एक शब्द आहे बॉस, पण याचा फोड निघतो. याचा अर्थ काय? सूर्य, दोन शब्द मिळून एक शब्द तयार झालेला आहे, सूर्य आणि दुसरा आहे उदय. ठीक आहे, आणि हे जेव्हा मिक्स केलं तेव्हा बनलं सूर्योदय. अशा प्रकारे इंग्लिशमध्ये पण काही असे वर्ड्स आहेत की जे तुम्ही मिक्स करसाल तर एक वेगळा वर्ड तयार होतो, एक वेगळं प्रोनाऊन्सिएशन त्यांचं असतं. ठीक आहे, कोणकोणते वर्ड आहेत ते बघा, नीट लक्ष द्या. सगळ्यात पहिले I am, I am, I एमला कसं प्रोनाऊन्स करणार? आय एमला प्रोनाऊन्स करणार तुम्ही एम, नुसतं एम, I am नाही, एम, एम. ठीक आहे, हे एम. ओके, अजून यू आर, you आरला मिक्स केलं तर ते काय बनणार? युआ, युआ, यू आ, र नाही, युआ. नेटिव्ह लोकांचं अजून असं असतं ना की यार ते शेवटचा प्रश्न, शेवटचा जो वर्ड असतो ना, वर्ड नाही, शेवटचा अल्फाबेट असतो ना, ते प्रोनाऊन्सच करत नाहीत. तर यू आर आहे तर यू आर मग ते म्हणणार नाही, ते युआ म्हणणार, युआ. ठीक आहे, वॉच आउट नाही म्हणणार, ते वॉचा म्हणणार, वॉचा, वॉचा म्हणजे वॉच आउट, बघ, समजलं? Do not याला मिक्स केलं तर ते बनतं डोंट. काय बनतं? डोंट. आता हे तुम्हाला हेल्प करतील तुमच्या लँग्वेजला फ्लुएंट बनवायला. म्हणजे मी do नॉटच्या ऐवजी जर का डोंट म्हटलं ना तर ते अजून एक चांगलं इम्प्रेशन पडतं, अजून एक फ्लुएन्सी दिसून येते. मी did नॉटच्या ऐवजी डिडंट म्हटलं ना तर अजून एक फ्लुएन्सी दिसून येते. आणि तेच काम असतं की तुमचं एक रिस्पेक्ट वाढवणं, तुमची फ्लुएन्सी लोकांना दाखवणं, तुमचा कॉन्फिडन्स लोकांना दाखवणं, जर तुम्ही कॉन्ट्रॅक्शन यूज करसाल. ठीक आहे. Can not, याला can not नाही म्हणायचं, याला कांट म्हणायचं. काय म्हणणार? Can't. Is it, is it आहे, याला is it नाही म्हणणार, याला इट्स म्हणणार, इट्स. ठीक आहे. Is not, is नॉटला कसं म्हणणार? इज नॉटला म्हणणार इजंट. काय म्हणणार? इजंट. आर नॉटला काय म्हणणार? आरंट. प्रॅक्टिस कशी करायची आहे? मी एक शब्द बोलला, व्हिडिओ पॉज करा आणि बोला 10-10. व्हिडिओ एक शब्द बोलला, व्हिडिओ पॉज करा, 10-10, वापस मागं जा, पहिल्यापासून बघा. आय एमला एम म्हणणार, you are, don't, can't, it's, it's not, okay, it's not or isn't, aren't. ठीक आहे. अजून पुढे बघा, did नॉटला म्हणणार डिडंट, डिडंट, have नॉटला म्हणणार हॅवंट, ठीक आहे, डू नॉटला म्हणणार डोंट आणि ॲम नॉटला म्हणणार अँट. काय म्हणणार? ॲम नॉटला काय म्हणणार? अँट म्हणणार. अशा प्रकारे हे काही कॉन्ट्रॅक्शन आहेत. जेव्हा जेव्हा पण हे यूज होतील फ्युचरमध्ये शिकू आपण. सिरीज कंप्लीट करा, जसं जसं पुढं आपण जात जाऊ तसं तसं यांचा यूज होत जाईल. तुम्हाला प्रोनाऊन्स तसंच करायचं आहे. मी जसं प्रोनाऊन्स करतो you just have to try the same. Okay, तुम्हाला सेम ट्राय करायचं आहे. तर अशा प्रकारे हे कॉन्ट्रॅक्शन आहेत. I hope तुम्हाला समजलं असेल. अजून एक गोष्ट, इंग्लिश लँग्वेजमध्ये काही होमोफोन्स असतात. होमोफोन्स म्हणजे काय? तर होमोफोन्स म्हणजे की यार सगळं सेम आहे, म्हणजे सी स्पेलिंग वेगवेगळे आहेत, स्पेलिंग वेगवेगळे आहेत, पण प्रोनाऊन्सिएशन त्यांचं सेम आहे. एक्झाम्पल, याला काय म्हणतो आपण? याला म्हणतो टू म्हणतो, बरोबर? TWO याला टू म्हणतो, TOO याला पण टूच म्हणतो आणि TO याला पण टूच म्हणतो. स्पेलिंग वेगवेगळे आहेत पण प्रोनाऊन्सिएशन त्यांचं सेम आहे. त्याला काय म्हणतो इंग्लिशमध्ये? त्याला म्हणतो आपण होमोफोन्स, ज्यांचा समान उच्चार असेल, स्पेलिंग वेगवेगळं आहे. असे काही मी होमोफोन्स तुम्हाला दिलेले आहेत. For example THERE, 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 there. अर्थ वेगळा होतो, फक्त प्रोनाऊन्सिएशन सेम होतो, अर्थ आणि स्पेलिंग दोघांचा वेगळा आहे, फक्त उच्चार यांचा सेम करायचा. अजून हिअर, आता हे जे हिअर आहे याचा अर्थ होतो ऐकणे, HEAR याचा अर्थ होतो ऐकणे आणि HERE याचा अर्थ होतो इथे.
ठीक आहे, अर्थ वेगळा आहे पण उच्चार सेम आहे, याला आपण हिअर म्हणणार. अजून बेअर, बेअर, ठीक आहे, BARE BEAR. Flaw, flaw, ठीक आहे, याला आपण फ्लॉवर नसतं ते, फ्लॉ, फ्लॉ, फ्लॉ. या फ्लॉवरचा अर्थ होतो फूल आणि या फ्लोअरचा अर्थ होतो पीठ. ठीक आहे, एक फ्लोअर पण म्हणतो, FLOOR, हे पण सेम आहे, फर्स्ट फ्लोअरवर राहतो, सेकंड फ्लोअरवर राहतो. ठीक आहे, तर floor, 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 okay, same pronunciation आहे, अर्थ वेगळा आहे. अजून राईट, राईट, एक असतं राईट आणि एक असतं राईट, लिहा, समजलं? सेम होमोफोन्स आहे. नंतर नो, नो, एका नोचा अर्थ आहे नाही, एका नोचा अर्थ आहे माहीत असणे. एक आहे सन, सन, SUN, याचा अर्थ आहे सूर्य आणि हे जे सन आहे याचा अर्थ होतो मुलगा. पीस, पीस, या पीसचा अर्थ होतो शांतता, शांती, आणि दुसऱ्या पीसचा अर्थ होतो तुकडा, give me a piece of the paper. ठीक आहे, आणि I just need peace. Okay, समजून तुम्हाला त्या सिच्युएशनला कनेक्ट करायचा आहे वर्ड. मला सांगा, तुम्हाला कोणी म्हटलं की he is our son, काय म्हटलं? He is our son म्हणजे तो आमचा. मग आता सन बोलले, मग या ठिकाणी त्यांना काय म्हणायचं? त्यांना सूर्य म्हणायचं आहे का या ठिकाणी? नाही. हा माझा सूर्य आहे असं म्हणणार का? नाही. हा माझा मुलगा आहे. तर तुम्हाला सिच्युएशनच्या अकॉर्डिंग तुम्हाला काय करणार, सिच्युएशनच्या अकॉर्डिंग तुम्हाला हे चेंज करावं लागणार, समजावं लागणार. ठीक आहे, तुम्हाला म्हटलं की यार ओके, I hope तुम्हाला समजलेलं आहे. ओके, नेक्स्ट सी, सी, या सीचा अर्थ होतो समुद्र आणि या सीचा अर्थ होतो पाहणे. नेक्स्ट वन, ओन, ओन, आता हे वेगळे आहेत, समजा हे वन म्हणतो याला आणि याला पण वनच म्हणतो, ते वन नाही म्हणत, it's a one, one. ठीक आहे, इथे या वनचा अर्थ एक होतो आणि WON याचा अर्थ होतो जिंकणे. वीक, वीकचा अर्थ दोन वीक आहेत, एक वीक जे आहे या वीकचा अर्थ होतो आठवडा. ठीक आहे, आणि हा जो वीक आहे WEAK याचा अर्थ होतो कमजोर. ठीक आहे, अशा प्रकारे हे काही होमोफोन्स आहेत, याचा अर्थ मी तुम्हाला दिलेला आहे. ठीक आहे, हे नीट लक्षात घ्या. ओके, खूपच असे होमोफोन्स. अशा प्रकारे आपला हा लेसन नंबर 6 इथेच संपतो. I hope तुम्हाला समजलं असेल. प्लीज आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि संभाजीनगरमध्ये राहत असाल तर प्लीज आमच्या अकॅडमीला एकदा नक्की व्हिजिट करा. पुढचे व्हिडिओ मी लवकरच टाकत राहील. I am sorry, मला हा व्हिडिओ टाकायला थोडा लेट झालं, मला वेळ भेटत नाही ॲक्च्युली, बॅचेस वगैरे असतात त्याच्यामुळे. मी ट्राय करेल पुढचा व्हिडिओ अजून लवकर टाकेल, म्हणजे एका दिवसामध्ये उद्याच टाकून देईल पुढचा व्हिडिओ. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ बघत राहा, नीट समजा. ओके, आणि अशा प्रकारे आपण आपला लेसन इथे संपूया. तोपर्यंत गुड बाय.